विद्यार्थी मित्रांनो, CN STUDY POINT मध्ये स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आपण मागच्या भागामध्ये किंवा मागच्या लेक्चरमध्ये आपण मागच्या व्हिडिओमध्ये आपण रोमन अंकाची ओळख करून घेतली आणि एक ते साठ पर्यंतचे रोमन अंक पाहिले. आता या व्हिडिओमध्ये आपल्याला एकसष्ट ते शंभर आणि पुढे येणारे जे काही अंक आहेत त्या सगळ्या रोमन अंकाची ओळख आणि त्याचा ते कसे लिहायचे हे आपल्याला समजून घेऊया. चला तर मग सुरुवात करूया आजच्या एकसष्ट ते शंभर या रोमन अंकांना. तस चला तर मग सुरुवात करूया एकसष्ट ते शंभर या अंकांची ओळख. तर इंग्रजीमध्ये एकसष्ट जर असेल तर रोमन मध्ये लिहिताना आधी आपल्याला साठ माहित पाहिजे. साठ म्हणजे पन्नास अधिक दहा म्हणजे एल एक्स आणि पुढे एक मांडला तर एल एक्स आय हा झाला आपला एकसष्ट. त्याचप्रमाणे बासष्ट एल एक्स डबल I हा बासष्ट असेल, एल एक्स ट्रिपल I हा त्रेसष्ट असेल. आता चौसष्ट जर लिहायचं असेल तर एल एक्स लिहावं लागेल आणि चार लिहावं लागेल. चार कसे असतील तर पाच मधून एक वजा झाल्यानंतर चार, म्हणजे एल एक्स म्हणजे साठ आणि त्याच्यामध्ये चार टाकले चौसष्ट तयार झाले. पासष्ट एल एक्स व्ही म्हणजेच पासष्ट. सहासष्ट जर असेल तर एल एक्स व्ही आय म्हणजे सहासष्ट. सदुसष्ट जर असेल तर L X V double I हे सदुसष्ट असेल, L X V triple I हे अडुसष्ट असेल आणि एकोणसत्तर तर एल एक्स म्हणजे साठ आणि नऊ ची ओळख करून घेतलेली आपण ती म्हणजे I x म्हणजे साठ अधिक नऊ एकोणसत्तर असे तयार झालेले आहे. सत्तर जर लिहायचे असेल तर एल आणि डबल एक्स, कारण एल म्हणजे पन्नास आणि त्याच्यामध्ये डबल एक्स म्हणजे वीस, तर पन्नास अधिक डबल एक्स म्हणजे पन्नास अधिक वीस हे सत्तर तयार झाले. याचाच वापर करून आपण एकाहत्तर ते ऐंशी लिहूया. तर एकाहत्तर म्हणजे एल डबल एक्स म्हणजे सत्तर आणि त्याच्यामध्ये एक टाकला एकाहत्तर, L double X double I म्हणजे बहात्तर, L double X triple I म्हणजे त्र्याहत्तर, एल डबल एक्स म्हणजे सत्तर आणि त्याच्यात I V टाकला म्हणजे चौऱ्याहत्तर, एल डबल एक्स म्हणजे सत्तर आणि त्याच्यामध्ये व्ही टाकला पंच्याहत्तर, त्यानंतर एल डबल एक्स म्हणजे सत्तर आणि त्याच्यात व्ही आय टाकला तर तो झाला शहात्तर. आणि त्याच पद्धतीने पुढे आपण लिहू एल डबल एक्स म्हणजे सत्तर आणि त्याच्यामध्ये सात टाकूया, सत्याहत्तर तयार झाला. आता आपल्याला तयार करायचा अठ्याहत्तर. अठ्याहत्तर म्हणजे काय तर आधी सत्तर आणि त्याच्यामध्ये टाकायचे आपल्याला आठ. तर एक ते दहा जर माहित असेल तर आपल्याला सगळं तयार करता येतं, हे मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलंय, ते तुम्हाला लक्षात येत असेल. आता एकोणऐंशी जर असेल तर एल डबल एक्स सत्तर घ्यावे लागेल आणि त्याच्यानंतर तुम्हाला नऊची जी काही ओळख होती ती म्हणजे I x म्हणजे हे सत्तर आणि हे नऊ म्हणजे एकोणऐंशी तयार झाले. ऐंशी जर तयार करायचे असेल एल ट्रिपल एक्स म्हणजे तुमचे ऐंशी तयार झालेले, कारण कोणताही अंक आपण हा तीन वेळा लिहू शकतो, तर आपण एल ट्रिपल एक्स ऐंशी इथपर्यंत पोहोचलेलो आहोत.
आता एक्क्याऐंशी अंक लिहायचा, इंग्रजीमध्ये एक्क्याऐंशी असेल तर ऐंशी आपण शिकलेलो आहे. एल ट्रिपल एक्स म्हणजे ऐंशी, कारण एल म्हणजे पन्नास आणि त्याच्या पुढे तीस लिहिले तर ऐंशी, आणि त्याच्या पुढे आय जर टाकला तर ऐंशी प्लस एक एक्क्याऐंशी, ब्याऐंशी, L X X X double I हे झाले ब्याऐंशी. त्र्याऐंशी म्हणजे एल एक्स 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 म्हणजे एल ट्रिपल एक्स आणि ट्रिपल I, कारण एल म्हणजे पन्नास, तीन वेळा एक्स म्हणजे हे तीस, पन्नास आणि तीस ऐंशी, आणि तीन वेळा आय म्हणजे हे तीन घेतलेले आहेत, म्हणजे ऐंशी प्लस तीन त्र्याऐंशी, चौऱ्याऐंशी तयार करतो आता. एल ट्रिपल एक्स किंवा एल तीन वेळा एक्स आणि तुम्हाला I V लिहावे लागतील म्हणजे हे चार, चौऱ्याऐंशी. तर एल ट्रिपल एक्स म्हणजे ऐंशी आणि त्याच्यामध्ये पाच पंच्याऐंशी, एल ट्रिपल एक्स किंवा एल तीन वेळा एक्स आणि त्याच्यामध्ये व्ही आय लिहिले तर शहाऐंशी तयार झाले. एल ट्रिपल एक्स किंवा एल तीन वेळा एक्स आणि त्याच्यामध्ये सात टाकले सत्याऐंशी, एल ट्रिपल एक्स आणि त्याच्यामध्ये आठ टाकले म्हणजे व्ही ट्रिपल I किंवा व्ही आय आय आय, तर हे झाले अठ्ठ्याऐंशी. आता एकोणनव्वद तयार करायचं आपल्याला. एल ट्रिपल एक्स हे झाले आपले ऐंशी आणि त्याच्यामध्ये नऊ टाकतोय मी आता. नऊ म्हणजे I x, कारण डावीकडे जर घेतला तर एक वजा होणार म्हणजे हे नऊ आहे. तर L triple X I X म्हणजे एकोणनव्वद. आता लक्षात घ्यावं लागेल, आता आपल्याला तयार करायचे नव्वद. जसे आपण चाळीस तयार केले, जसे आपण नऊ तयार केले, त्याच पद्धतीने आपल्याला नव्वद तयार करायचे. तर नव्वद म्हणजे तुम्हाला एल आणि चार वेळा एक्स मांडता येणार नाही, कारण त्याचं असं आहे की कोणताही रोमन अंक चार वेळा मांडता येत नाही. मग काय करायचं, तर आपल्याला लक्षात ठेवावं लागेल, आपल्याला शंभर म्हणजे सी माहिती आहे, तर सी च्या डावीकडे जर एक्स टाकला म्हणजे सी च्या डावीकडे दहा टाकले तर डावीकडे टाकल्यामुळे दहा वजा झाले, म्हणून त्याची किंमत झाली एक्स सी म्हणजेच शंभर वजा दहा, तर शंभर वजा दहा हे नव्वद आहे, म्हणून नव्वदची किंमत असेल एक्स सी. आता या एक्स सी चाच वापर करून एक्क्याण्णव ते नव्याण्णव आपण तयार करून घेऊ. तर एक्क्याण्णव म्हणजे नव्वद म्हणजे काय, एक्स सी म्हणजे नव्वद, त्याच्यामध्ये एक टाकला तर एक्स सी आय म्हणजे एक्क्याण्णव झाला, एक्स सी डबल I ब्याण्णव झाला, एक्स सी ट्रिपल I त्र्याण्णव झाला. आता एक्स सी आय व्ही हे झाले, हे एक्स सी म्हणजे नव्वद आणि त्याच्यामध्ये चार चौऱ्याण्णव, तर एक्स सी व्ही पंच्याण्णव, एक्स सी व्ही आय शहाण्णव, X C V double I सत्त्याण्णव, X C V triple I किंवा तीन वेळा आय हे झाले अठ्ठ्याण्णव. आता एक्स सी आणि हे झाले एक्स सी म्हणजे नव्वद आणि त्याच्यामध्ये आता नऊ टाकायचे. नऊ कसे टाकणार, तर I x हे झाले आपले नऊ, म्हणजे हे झाले एक्स सी म्हणजे नव्वद आणि त्याच्यामध्ये नऊ टाकले तर नव्याण्णव. बरेच मुलं असं सुद्धा करू शकतात, काही मुलांच्या लक्षात येणार नाही. काही जण असं सुद्धा तयार करू शकतात, सी म्हणजे शंभर आणि त्याच्यातून एक वजा केला नव्याण्णव, तर कधीही आपल्याला असं तयार करता येणार नाही. पन्नासच्या बाबतीतही तसं आहे, पन्नास म्हणजे एल आणि त्याच्यामधून एक वजा केला तर एकोणपन्नास, तर असं कधीही तयार होत नाही. म्हणजे मोठ्या अंकातून कधीही एक वजा करायचा नाही. नियम सांगतोय किंवा नियम असा आहे, कोणत्याही दहा किंवा शंभर किंवा पाचशे हजार या संख्येतून कधीही एक अंक रोमन मध्ये वजा होत नाही. त्याच्यामुळे कधीही सी I C बरोबर नव्याण्णव असं कधीच तयार करायचं नाही किंवा एकोणपन्नास साठी I I L असं तयार करून एकोणपन्नास कधीही तयार करायचं नाही. तर एवढं लक्षात ठेवा, आपल्याला आधी नव्वद तयार करावं लागते आणि त्याच्यामध्ये नऊ टाकावं लागते, म्हणजे नव्याण्णव तयार झाले. आता शंभर सी शंभर साठी आहे सी, म्हणजे शंभर पर्यंत आपण अंक पाहिलेले आहे. आता आपल्याला शंभरच्या पुढचे काही अंक उदाहरणाखातर आपल्याला इथं पाहायचे आहेत किंवा ते सोडून घ्यायचे. नियम तोच वापरायचा, फक्त आपल्याला लक्षात घ्यावा लागेल. शंभर अधिक एक म्हणजे एकशे एक म्हणजे काय, शंभर अधिक एक या पद्धतीने आपल्याला मांडणी करावी लागेल. शंभर मध्ये एक मिळवायचा, तर शंभर म्हणजे काय, तर शंभर म्हणजे रोमन मध्ये सी वापरतात आणि त्यामध्ये एक टाकला म्हणजे सी आय हा एकशे एक झाला. त्या पद्धतीने एकशे दोन, एकशे तीन, एकशे चार हे मांडणी करू शकतो. एकशे पाच ची जर मांडणी करायची असेल तर सी आणि पाच साठी काय वापरतात, तर व्ही, सी व्ही हे आपण रोमन मध्ये लिहू शकतो. एकशे दहा साठी शंभर साठी सी आणि दहा साठी एक्स, म्हणून सी एक्स हे झाले एकशे दहा. आणि नव्वद मध्ये आपण एक्स सी असं घेतलं होतं नव्वद मध्ये, कारण डावीकडे मांडलं तर वजा होतं. त्याच पद्धतीने उजवीकडे जर एक्स मांडला तर शंभर मध्ये दहा मिळवले तर एकशे दहा झालेले आहे. त्याच पद्धतीने एकशे वीस जर घेतले तर सी शंभर आणि दोन वेळा एक्स मांडले म्हणजे याची किंमत वीस झाली. सी डबल एक्स किंवा सी एक्स एक्स हे झाले एकशे वीस. एकशे तीस ची जर मांडणी केली तर सी ट्रिपल एक्स म्हणजे एकशे तीस झाले. एकशे चाळीस ची मांडणी केली तर एकशे चाळीस म्हणजे शंभर अधिक चाळीस, तर शंभर म्हणजे सी आणि चाळीस ची मांडणी आपण एक ते शंभर मध्ये अशी केलेली आहे की आपल्याला एल म्हणजे पन्नास आहे आणि त्याच्यामधून दहा वजा केला तर तो चाळीस होतो, म्हणजे C X L, C X L म्हणजे किती झाले एकशे चाळीस. एकशे पन्नास ची मांडणी केली तर सी म्हणजे शंभर आणि पन्नास म्हणजे एल, म्हणून सी एल म्हणजे काय एकशे पन्नास. एकशे साठ ची जर मांडायचं असेल किंवा एकशे साठ ही संख्या दाखवायची असेल तर सी एल म्हणजे एकशे पन्नास आणि त्याच्यामध्ये दहा टाकावं लागतील तर एकशे साठ तयार होईल. त्याच पद्धतीने एकशे सत्तर पण मांडता येईल आपल्याला. एकशे ऐंशी जर मांडायचे असेल तर सी एल आणि त्यापुढे तीन वेळा एक्स टाकावं लागेल. सी एल म्हणजे हे शंभर, त्यामध्ये पन्नास, दीडशे आणि त्याच्यामध्ये दहा हे एकशे ऐंशी. दोनशे ची जर मांडणी करावी लागेल आपल्याला तर आपल्याला दोनशे अशा पद्धतीने मांडावे लागतील. तर सी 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 म्हणजे शंभर आणि त्याच्यामध्ये पुढचे शंभर, सी सी म्हणजे दोनशे. आता दोनशे त्रेपन्न जर अंक आला आपल्याला, किंवा उदाहरणाखातर घेतो आपण, दोनशे त्रेपन्न लिहायचे असेल तर सगळ्यात आधी सुरुवातीला दोनशे, त्याच्यामध्ये पन्नास आणि त्याच्यामध्ये तीन, म्हणून दोनशे चे डबल सी किंवा सी सी म्हणजे दोनशे, पन्नास साठी एल आणि त्याच्यामध्ये तीन टाकायचे म्हणजे C C L I I I, पण दोनशे प्लस पन्नास प्लस तीन, तीनशे ची मांडणी करताना सी सी सी, कारण रोमन अंक जास्तीत जास्त तीन वेळा घेतात म्हणून तीनशे, शंभर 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 म्हणून एकूण झाले तीनशे. आता आपल्या लक्षात येईल चारशे ची मांडणी आपण अशी करू शकत नाही, कारण नियम असा सांगतो कोणताही रोमन अंक चार वेळा रिपीट होत नाही. तर आपल्याला लक्षात घ्यावं लागेल, जशी आपण नव्वदची मांडणी केली, जशी आपण चाळीसची मांडणी केली, जशी आपण नऊची मांडणी केली, तशीच आपल्याला चारशेची मांडणी करायची. ती कशी, तर आपल्याला आधी पाचशे म्हणजे एल सी डी, डी म्हणजे काय असतं पाचशे असतं, कारण सी म्हणजे शंभर आणि डी बरोबर पाचशे आणि पुढे आपल्याला घ्यायचं एम म्हणजे एक हजार. तर या अंक लक्षात ठेवा आपल्याला. तर आपल्याला इथं डी, डी म्हणजे पाचशे, डी म्हणजे पाचशे आणि त्याच्यातून शंभर वजा केला तर सी डी, सी डी म्हणजे चारशे. का बरं, डावीकडे जर सी आला तर तेवढे शंभर वजा झाले, म्हणजे पाचशेतून शंभर वजा झाले तर एकूण आले चारशे. आता आपल्याला पाचशेची मांडणी करायची तर पाचशे म्हणजे डी. काही जण म्हणते सहाशेची मांडणी करा, सहाशे म्हणजे डी सी, सातशे जर मांडले तर डी सी सी, पुढे जर आपण मांडले आठशे मांडले तर आठशे म्हणजे काय डी ट्रिपल सी किंवा D C C C, D म्हणजे पाचशे आणि त्याच्यामध्ये तीनशे मिळवले तर आले आठशे. आता आपल्याला करायची मांडणी नऊशेची. जर नऊशे मांडायचे असेल, जसे नऊ मांडले तसेच आपल्याला नऊशे मांडावे लागतील, म्हणजे आपल्याला आधी एक हजार मांडावे लागतील. तर एक हजारासाठी चिन्ह आहे यम आणि त्याच्या डावीकडे जर सी मांडलं तर सी एम, यम म्हणजे हजार, हजारामधून शंभर वजा झाले तर हे झाले नऊशे, सी एम म्हणजे नऊशे आणि सगळ्यात लास्ट यम म्हणजे एक हजार. या पद्धतीने कोणताही रोमन अंक मांडताना सगळ्यात आधी त्या रोमन अंकाची, त्या रोमन संख्येची किंवा त्या इंग्रजी संख्येची फोड करून घ्यावी, म्हणजे त्याचा विस्तारित रूप काढून घ्यावं आणि प्रत्येक संख्येला आपण एक ते शंभर मध्ये काय वापरलं याचा वापर करून आपण कोणत्याही एक ते एक हजार पर्यंत रोमन संख्या मांडू शकतो आणि ती आपण इथं मांडूनही घेतलेली आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये आपण एकसष्ट ते एक हजार पर्यंतच्या सगळ्या रोमन संख्या मांडून घेतलेल्या आहेत. तर हे आपण याचा सराव करून विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीने समजावून सांगू शकतो.
स्टार्ट.
तर एक हजाराच्या पुढे जरी गेलो तरी आपल्याला रोमन मध्ये लिहिता येते ते म्हणजे अकराशे. अकराशे म्हणजे एक हजार अधिक शंभर, तर एक हजारासाठी आपण वापरतो यम आणि शंभर साठी वापरतो सी. तर एम सी हा अंक किंवा हे रोमन अंक म्हणजेच अकराशे साठी लिहू शकतो. बाराशे साठी जर मांडलं तर M C C, M C C म्हणजे बाराशे. पंधराशे जर घेतलं तर एम पंधराशे म्हणजे एम आणि पुढं पाचशे साठी आपण डी हे वापरलं तर एम डी, एम डी म्हणजे काय झालंय पंधराशे. अठराशे साठी जर घेतलं तर पंधराशे म्हणजे एम डी आणि त्याच्या पुढे तीनशे जर टाकले तर M D C C C तर हे झाले अठराशे. दोन हजार जर घेतले तर एक हजारासाठी एम, ते दोन वेळा घेतले तर दोन वेळा एम एम किंवा डबल एम म्हणजे दोन हजार. तीन हजार जर घेतले तर ट्रिपल एम आणि चार हजार जर घेतलं तर चार हजार आपण चार हजार चार वेळा एम. काही पुस्तकांमध्ये म्हणजे कोणतंही कोणतंही अक्षर हे चार वेळा रिपीट होत नाही, कोणतंही अक्षर हे चार वेळा रिपीट होत नाही, परंतु काही पुस्तकांमध्ये किंवा काही जर आपण घटक का पाहिले किंवा काही पुस्तक पाहिले तर त्याच्यामध्ये चार हजार असे लिहिलेले आहे.
शून्य राहिलाय.
तर आपल्या नियमाप्रमाणे किंवा आपण याही पद्धतीने लिहू शकतो. तर रोमन मध्ये पाच हजार अंक लिहिता येत नाही, तर पाच हजार अंक लिहिण्यासाठी तुम्हाला आधीच लक्षात घ्यावं लागेल. पाच हजार लिहायचं असेल तर कोणताही अंक जर घेतला आपण, समजा पाच घेतला, पाच अंक घेतला आणि त्याच्या डोक्यावर बार जर दिला म्हणजे आडवी रेष दिली तर याचा अंक झाला, याचा अर्थ झालाय पाच हजार. म्हणजेच जर वरती डोक्यावर रेष दिली तर गुणिले शंभर हे आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. कोणत्याही अंकाला च्या डोक्यावर जर आपण आडवी रेष दिली किंवा बार दिला तर गुणिले शंभर असा अर्थ होतो. म्हणजे हे व्ही आहे, व्हीच्या डोक्यावर आडवी रेष मारली म्हणून पाच गुणिले आडवी रेषेचा अर्थ किंवा बारचा अर्थ होतो एक हजार, म्हणून याचं उत्तर झालं पाच हजार. हे नियमानुसार आहे, त्याच्यामुळे आपण घेणार आधी पाच हजार आणि त्याच्यातून वजा करणार एक हजार, म्हणजे M V bar. M V bar हेही उत्तर बरोबर आहे आणि काही पुस्तकामध्ये चार वेळा एम असं घेतलेलं आहे, तर हे आपल्याला नोटीस घ्यावं लागेल. पाच हजारासाठी व्हीच्या डोक्यावर रेष मारली तर पाच हजार होईल. काही म्हणते दहा हजार तयार करायचे, आता दहा हजार तयार होत नाही किंवा दहा हजारासाठी कोणतंही अक्षर नाही, पण नियम असा सांगतो जर आपण दहा घेतले आणि त्याच्या डोक्यावर बारचं चिन्ह दिलं तर अर्थ लक्षात येईल दहा गुणिले बारचा अर्थ होतो एक हजार, म्हणून एक हजार गुणिले दहा याचं उत्तर येईल दहा हजार, म्हणून एक्स बार किंवा एक्सच्या डोक्यावर आडवी रेष याचा अर्थ होईल दहा हजार. तर अशा पद्धतीने आपण रोमन अंक मांडू शकतो आणि त्याची मांडणी करू शकतो.